दररोज संकलन करून वरणगावातून ट्रॅक्टरद्वारे व त्यांच्या काहीतरी गाड्या लावल्या आहेत त्यांनी त्यांच्या अ, टन कार्ट्यावरती दररोज मोजन अ, वजन करतात ते नगरपालिका वरणगाव. आणि तो अ, इथे घनकचरा अ, डेपो आहे आपला वरणगाव नगरपालिकेतने काहीतरी क्षेत्र जे आहे ना त्यांचं बांधलेलं आहे आवारात, त्यामध्ये त्यांनी टाकायला हवा, पण तो कुठल्याही प्रकारे तिथे टाकला जात नाही आणि तो रिसायकल न करता कचरा डेपोतून यामध्ये पाहून घ्या, अ, अक्षरशः बाहेर टाकलेला आहे आणि रस्त्यामध्ये कुठे कुठे टाकलेला आहे साहेब, एक ते दीड किलोमीटर मागे पण रस्त्यामध्ये कुठं रस्ता दिशीन कुठे अडचण असेल त्यामध्ये कचरा हा टाकलेला जात आहे.
अजून तिकडे एक दोन किलोमीटर मागे
साहेबांना मी विनंती केली, साहेब आपण हा कचरा उचलून याचा रिसायकल योग्य पद्धतीने अ, करून आपल्या कचरा डेपोच्या आवारात टाका. साहेबांचं आम्हाला अपेक्षित उत्तर काय होतं की बा सी ओ साहेबांचं किंवा आम्ही जो कचरा उचलतो आहे आणि तो टाकत आहे, पण सी ओ साहेबांनी उडवडीचे उत्तर का दिले असते ना आम्हाला? म्हणजे कालच एक तर मी इथं निवेदन दिलेलं आहे आणि साहेबांनी आम्हाला सांगितलं की हा जो कचरा रस्त्यात जो टाकलेला आहे तो मी यायच्या अगोदर ठेकेदारांनी टाकलेला आहे. पण साहेब आपण जो ठेका देता यावरून सिद्ध होते नगरपालिका वरणगाव हे ठेका देते, कचरा संकुलनला हे ठेका देते, मग आप त्यांच्यावरती काही आहे की नाही जबाबदारी नगरपालिकेवरती, का फक्त ठेकेदार ठेका दिला आणि आपली जबाब जबाबदारी संपली? म्हणजे ठेकेदार जो व्यवस्थितरित्या कचरा कुठे टाकत आहे काय नाही याची जबाबदारी सी ओ साहेब आपली आहे, सी ओ साहेब आपली आहे. या घनकचरा जो वरणगावातून टन कचरा जर मोजला जातो त्याचं रिसायकल करून योग्य पद्धतीने जे कचऱ्याची विल्हेवाट लावावी ते सी ओ साहेब हा ठेकेदार कोणी असो तो तो लावत नाहीये, याचा रिसायकल पद्धती होत नाहीये. सी ओ साहेब हा कचरा उचलून कचरा डेपोच्या बाहेर या पद्धतीने टाकलेला आहे, पाहून घ्या. याच्यावरती आपण हा कचरा उचलून योग्य ती रिसायकल पद्धतीने करावी ही मागणी आमची शेतकऱ्यांच्या वतीने आहे. साहेब या कचऱ्यामुळे आम्हाला भरपूर त्रास आहे. आमच्या शेतात साहेब मजूर येत नाही येते ह्या घाणकचऱ्यामुळे, एवढा घाण वास येत आहे साहेब याबद्दल. आता तरी हे पहा, हे पन्नाग्यावर आहे, या हवेमुळे आमच्या शेतात येत आहे साहेब. याचा काय विल्हेवाट लावता आपण सांगा बरं, आणि त्यात विल्हेवाट काय लावता आम्ही दाखवतो तुम्हाला.
असाच पडेल असतो. या ह्या विषयावर स्वतः वरणगाव शिवणी तसंच वरणगाव शिवणी घेतला पाहिजे, तसं वरणगावचे अधिकारी, आरोग्य अधिकारी, तसंच वरणगाव जळगाव जिल्ह्याचे आमचे सी ओ कलेक्टर अधिकारी यांच्याशी यांना संबंध साधून या ठिकाणी हे त्वरित हा कचरा उचलून इथे बाजूला केला पाहिजे आणि हे संकल्प चालू केला पाहिजे, हेच आमची विनंती आहे.